मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आजपासून आपण पाहणार आहोत Digras पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या दिवसभराच्या घटना आणि Digras तालुक्यात आणि शहरासह विविध ठिकाणी घडलेल्या घटनाक्रम. तर आज आपण पाहणार आहोत एक विशेष बातमी. Digras शहरातील विद्याभारती या शाळेतील सायली वास्कर यांनी 92% घेऊन तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. तसेच विद्याभारती आणि विद्यानिकेतनचा 100% निकाल लागला आहे. तर आपण आता पाहूया पोलीस स्टेशन मधील घडलेल्या घडामोडी. Digras तालुक्यातील खंडापूर येथील एका घरामध्ये जबरदस्तीने घुसून छेडखानी केल्याप्रकरणी आरोपी देवीदास मदन राठोड, गजानन मदन राठोड यांचे विरुद्ध कलम 354, 354 अ, 354 ब, 323, 452, 504, 506, 34 सह गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर दुसऱ्या घटनेतील एक घटना म्हणजे Digras शहरातील देवनगर या भागातील एका व्यक्तीने तिच्या पत्नीस दारू पिऊन मारहाण केल्याप्रकरणी त्या पतीविरुद्ध त्या पत्नीच्या फिर्यादीवरून 504, 506 सह 323 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. विशेष सूचना म्हणजे Digras शहरातील अशाच काही आपल्यास जर घडामोडी आपल्या निदर्शनास आल्या तर तुम्ही आम्हाला निदर्शनास आणून द्या, त्या आम्ही प्रकाशित करू. तसेच आता काही दिवसामध्ये इयत्ता 10वी वर्गाचा निकाल लागणार आहे. त्या अनुषंगाने तहसील कार्यालयामध्ये अनेक कागदपत्रे जसे उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, जातीचे दाखले हे काढण्यासाठी विद्यार्थ्यांची रांग लागते. जर त्या ठिकाणी आपणास काही त्रास झाला तर आमच्याशी संपर्क साधा, निश्चितच आपली मदत केल्या जाईल. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.